नवी मुंबईतील वाशीमध्ये आज जागतिक वन दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते वन खात्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या अनेक वन कर्मचाऱ्यांना पदकं देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी बोलताना गणेश नाईक यांनी एक मोठी घोषणा केली आहे. पुढच्या दोन महिन्यात वन खात्यामध्ये जी पदं रिक्त आहेत ती सगळी पदं भरवण्यात येतील अशी घोषणा केली आहे. त्यामुळे राज्यातल्या अनेक बेरोजगारांना आता रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. यावेळी त्यांनी वन परिसर वाढवण्याचा निर्धार करून पुढील पाच वर्षात अशी कामं केली जातील की आपल्या खात्यावरती कोणालाही टीका करण्याची गरजच भासणार नाही. यावेळी त्यांनी सगळ्या पदक विजेत्यांचं अभिनंदन करून वन कर्मचाऱ्यांना चांगलं काम करण्याचा सल्लाही दिला. तर ज्यांना ह्या खात्यामध्ये रस नसेल त्यांनी घरी बसावं असा सुद्धा दम दिलाय.
निदर्शनास आले की कितीतरी जागा रिकाम्या झाल्या, रिटायर्ड झाले लोक, त्या ठिकाणी भरती झाली. म्हैसकर साहेब, आपल्याला आता एकूण लेखाजोखा घ्यायला लागेल, कुठल्या एकूण असलेल्या डिव्हिजनमध्ये, रेंजमध्ये कुठे कुठे अधिकारी रिटायर्ड झाले, वन कर्मचारी झाले असतील, वनपाल झाले असतील, वनक्षेत्रपाल झाले असतील, या सर्व जागांच्या ठिकाणी नवीन लोकांची भरती निश्चितपणे करण्याची आणि या दोन चार महिन्यामध्ये तो संपूर्ण दृष्टांत करून. आता जे टेम्पररी टेम्पररी आता माझं म्हणणं असं की मी आता आमच्या नवी मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटल किंवा शाळा ही महानगरपालिकेचा शेवटचा नागरिक इथं, म्हणजे दुर्दैवानं जर कधी सुनामी आली, कधी भूकंप झाला तरच जगातलं एखादं शहर नष्ट होऊ शकतो, परंतु आपण एवढे दुर्भागी नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे ठोक पगार, रोख पगार, टेम्पररी वगैरे या गोष्टी मला स्वतःला पटत नाही. आपल्या खात्याला जी गरज आहे त्या सर्वांना बेसिक डीए अलाउन्सेस वगैरे जे काही सगळ्यांना मिळते ते मिळावं, अशा प्रकारची रचना व्हावी अशी माझी इच्छा आहे. म्हैसकर साहेब, ही जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो, त्याचं स्ट्रक्चर तयार करून द्या.